आज आपण diwali फराळातील सर्वात सोपा व हमखास चांगला होणारा प्रकार म्हणजे खाऱ्या शंकरपाळ्या बनवतोय. इथं मी 3 प्रकारच्या वेगवेगळ्या फ्लेवरच्या शंकरपाळ्या बनवलेल्या आहेत. अतिशय रुचकर, चविष्ट आणि कुरकुरीत झटपट अर्ध्या तासामध्ये होणाऱ्या अशा ह्या शंकरपाळ्या आहेत. प्रवासामध्ये नेण्यासाठी पोटभरीचा आणि चविष्ट असा नाश्ता आहे. नमस्कार, मी सुषमा खूप खूप स्वागत करते तुमचं माझ्या किचनमध्ये. पहिला प्रकार म्हणजे भरपूर लेयर्सवाली khari shankarpali. त्यासाठी आपण 4 वाटी मैदा चाळून घेतलेला आहे आणि यामध्ये फक्त आपण मीठ घालणार आहोत आणि मीठ सगळ्या पिठामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. इथं आपण मोहनासाठी डालडा किंवा तूप वापरणार आहोत. इथं मी डालडा घेतलेला आहे. इथं आपण मोठे 2 टेबलस्पून एवढा आपण डालडा घालणार आहे यामध्ये गरम करून. यामध्ये गार तूप किंवा डालडा घातला तरी चालू शकतो, तरी छान फ्लेवर येतो. आता हा डालडा पूर्ण आपण पिठाला छान चोळून घ्यायचा, म्हणजे अगदी मूठ वळेपर्यंत, आणि थंड पाण्यामध्ये हे कडक असं पीठ आपण भिजवून घेणार आहोत. वरून थोडासा तेलाचा किंवा तुपाचा हात लावून व्यवस्थित मऊसूत पीठ करायचं आणि आपण झाकून ठेवून 15 ते 20 मिनिटं याला रेस्ट द्यायची आहे. शंकरपाळ्यांना खूपच छान लेयर्स येतात. चहाबरोबर खाण्यासाठी खूप छान प्रकार आहे. घरी नक्की ट्राय करून पहा. मी 2 ते 3 चमचे डालडा घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत आणि ह्याची एक पातळ अशी स्लरी तयार करणार आहोत. जर तुमचा डालडा घट्ट झाला असेल तर थोडासा गरम करून घ्यायचा आहे आणि अशी छान अशी स्लरी तयार करायची आहे. सुरुवातीला आपण तापत ठेवणार आहोत आणि नंतर आपण आपल्या शंकरपाळ्या करायला घेणार आहोत. सुरुवातीला आपण पिठाचे गोळे तयार करून घेणार आहोत. जसं आपण चपातीच्या पिठाचे गोळे करतो तशा त्या पद्धतीचे गोळे केलेले आहेत. माझ्या एवढ्या पिठाचे 9 गोळे तयार झाले आणि आता आपण अशा लाट्या तयार करून घेणार आहोत. म्हणजे मी इथं 3 चपात्या सुरुवातीला आपण लाटून घेणार आहोत या पिठाच्या. एक एक चपाती आपण लाटल तशी आपण वेगवेगळ्या एका ताटामध्ये घालून ठेवायची आणि दुसरी लाटून घ्यायची. माझ्या मुलीला तर ह्या खाऱ्या खूपच आवडल्या. ती म्हणली, आई इथून पुढं बाहेरून खारी आणण्यापेक्षा आपण अशाच घरी खाऱ्या करून खाऊया. त्याच पद्धतीने आपण 3 चपात्या लाटून घेणार आहोत. आणि हे खूप जास्त पातळही मी लाटलेली नाही आणि खूप जास्त जाडही लाटलेली नाही. आपली चपाती असते त्यापेक्षा थोडंसं जाड लाटायचं. एक निवेदन करते, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच subscribe करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच पारंपरिक नाविन्यपूर्ण पदार्थ पाहता येतील. आणि चपात्या आपल्याला लाटून झालेली आहेत तर आपण काय करायचं, एक माझं मोठं ताट मी उलटं करून घेतलेलं आहे, कारण एवढं मोठं पोळपाट नसतं आपल्याकडं. तर एक चपाती खाली पसरवायची, त्यावरती आपण जी कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार केलेली आहे ती सगळीकडे पसरून घ्यायची एकदम व्यवस्थित, एकसारखी सगळीकडे लागली पाहिजे. त्यावरती परत दुसरी चपाती आपण ठेवून घ्यायची आणि छान दाबून त्याला चिकटली पाहिजे इतपत दाबायची. परत आपण त्याच्यावरती कॉर्नफ्लॉवरची स्लरी लावायची आणि त्यावरती थोडासा मैदा भुरभुरायचा. अगोदर पण तुम्ही मैदा भुरभुरला तरी चालू शकतो. आणि यावरती परत आपण तिसरी चपाती लाटलेली आहे ती आपण टाकणार आहोत आणि ती चांगली चिकटवून घ्यायची आणि आपण हे लाटून घेणार आहोत. एकमेकाला तिन्ही चपात्या छान चिकटल्या पाहिजेत आणि यामुळेच आपल्या खाऱ्यांना एकसारख्या लेअर पडणार आहेत.
आणि हे व्यवस्थित चिकटायसाठी असं लाटून घ्यायचं, कारण की मग तेलामध्ये नाहीतर ते सगळं विस्कटतं. यासाठी छान लाटून व्यवस्थित छान दाबून घ्यायच्या सगळ्या लाटा एकमेकाला चिकटतील अशा. हे लाटून घेतलेलं आहे. तर आता आपण हे कापून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं कटर घेतलेला आहे, पिझ्झा कटर असतो तो. तुम्ही चिरणं असतं आपलं ते वापरलं तरी चालू शकतं. साईडहून आपण त्याच्या कडा काढून घेणार आहोत आणि बरोबर मी याचा चौकोन करणार आहे, कारण की आपल्याला लांब लांब अशा खाऱ्या करायच्या आहेत की जेणेकरून आपल्याला साईडला पकडून आपल्याला चहामध्ये बुडवता येईल अशा आपण लांब लांब खाऱ्या करणार आहे. यासाठी आपण चौकोनी सुरुवातीला त्याचा शेप देऊन घेणार आहोत आणि मध्ये कट करून असं आपण लांब लांब खाऱ्या तयार करून घेणार आहोत. तुम्हाला जसे आवडेल तसे तुम्ही कट करू शकता, चौकोनी कट केले तरी चालू शकते. इथे मी लांब लांब अशा खाऱ्या कट करून घेतलेल्या आहेत. हे सर्व कट करून झाले तोपर्यंत आपलं तेलही गरम झालेलं आहे. तर यामध्ये आपण सुरुवातीला थोड्या खारी टाकून बघणार आहोत की ते सुटत नाही ना. इथं पाहू शकता आपली कुठलीही खारी सुटलेली नाही, छान अशा तयार झालेत. अगदी गोल्डन ब्राऊन रंगावरती आपण तळून घेणार आहोत. या कमी गॅसवरच या तळायच्या, म्हणजे आतपर्यंत, कारण आपण याला लेयर्स केलेले आहेत, आतपर्यंत तळलं गेलं पाहिजे. म्हणजे कमी गॅसवर तळलं म्हणजे आतपर्यंत छान कुरकुरीत होतात. त्याच पद्धतीनं आपण सगळ्या खाऱ्या तयार करून घेतल्या आहेत. आता दुसरी आपण shankarpali, khari shankarpali बनवतोय, ती ओव्याच्या फ्लेवरची बनवतोय. त्यासाठी मी इथं गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. 4 कप मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. या पिठामध्ये जरासं मीठ जास्त घालायचं, कारण की आपल्याला फक्त मिठाची चव आहे यामध्ये, आणि यामध्ये आपण ओवा घातलेला आहे. शिवाय यामध्ये तुम्ही काळी मिरी पूड आणि जिरेपूडसुद्धा घालू शकता, परंतु माझ्या मुलींना आवडत नाही म्हणून मी घातलं नाही. ओवा यामध्ये 2 चमचे वापरलेला आहे. शिवाय आपण हिंग घातलेला आहे 1 पाव चमचा. शिवाय इथं मी 2 ते 3 टेबलस्पून आपण इथं तूप घातलेलं आहे गरम करून, आणि सगळ्या पिठाला छान चोळून घेणार आहोत. करायला अगदी सोप्या आणि चवीला म्हणाल तर खूपच छान लागतात या शंकरपाळ्या. पीठ घट्टसर भिजवून 15 ते 20 मिनिटं आपण झाकून ठेवायचं आहे. छान मऊ झाल्यानंतर पिठाच्या आपण शंकरपाळ्या करायला घेणार आहोत. या शंकरपाळ्या तर अगदी झटपट बनतात 15 ते 20 मिनिटांमध्येच. पिठाचा असा मोठा गोळा काढून घ्यायचं आणि पातळ शीट अशी आपण लाटी तयार करून घ्यायची. अगदी पातळ लाटायचं, जेवढं तुम्ही पातळ लाटाल तेवढी तुमची shankarpali जास्त खुसखुशीत आणि कुरकुरीत लागते. अगदी मोठं लाटून घ्यायचं, तुम्ही जरी खाली ओट्यावर लाटलं तरी चालू शकतं. खूप छान लागतात या शंकरपाळ्या आणि शिवाय गव्हाच्या पिठाच्या केळामुळं त्या तर खूपच सुंदर चवीला लागतात. एकदम पातळ अशी शीट अशी मी लाटून घेतलेली आहे आणि आता आपण या शंकरपाळ्या कट करून घेणार आहोत. ह्या शंकरपाळ्या बऱ्यापैकी आपण ज्या कापण्याचा शेप असतो त्यामध्ये मी कट करून घेणार आहे या पद्धतीनं, म्हणजे दिसायला अशा मोठ्या मोठ्या छान वाटतात आणि मुलांना हातामध्ये घेऊन खायला आपण चांगल्या वाटतात. प्रवासासाठी तर खूपच छान आहेत या शंकरपाळ्या, चवीला लागतात, शिवाय पोटभरीच्याही आहेत. अगदी पातळ आपण लाटून घ्यायचं आहे. आता आपण जे मगाशी तेल वापरलं होतं त्याच तेलामध्ये, तेल अजून गरम आहे त्याच तेलामध्ये या शंकरपाळ्या मी तळून घेणार आहे. या शंकरपाळ्या तळायला खूप जास्त वेळ लागत नाही, पटकन तळून होतात आणि आपण छान कुरकुरीत होईपर्यंत तळायचे आहेत.
आणि एकदा लाटलेल्या एका लाट्याच्या सगळ्या शंकरपाळ्या तुम्ही एकाच तेलामध्ये टाकल्या तरीही चालू शकतात. त्या एकमेकाला चिकटलेल्या असतात, त्या तेलामध्ये आपोआप सुटल्या जातात. अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपण छान तळून घेणार आहोत. इथं पाहू शकता अगदी ब्राऊन रंगावरती मी आल्यानंतर या शंकरपाळ्या काढून घेत आहे. अशाच पद्धतीने आपण सगळ्या शंकरपाळ्या तळून घेणार आहोत. अतिशय रुचकर, चविष्ट आणि पौष्टिक, कारण या गव्हाच्या पिठाच्या आहेत. सगळ्या शंकरपाळ्या तुम्ही गव्हाच्या पिठाच्या केल्या तरी चालू शकतात, पण मी इथं वेगवेगळे फ्लेवर दाखवायचे आहेत, यासाठी एक गव्हाच्या पिठाची, एक मैद्याची अशी दाखवलेली आहे. आता यातला शेवटचा तिसरा फ्लेवर म्हणजे मी इथं Methi shankarpali करणार आहे. ही तर चवीला खूपच सुंदर लागते, अगदी चकलीसारखाच याचा फ्लेवर येतो. यासाठी मी मैदा वापरलेला आहे. इथं मी 4 कप मैदा घेतलेला आहे, म्हणजे वजनी म्हणाल तर अर्धा किलो. हे सगळी पिठं मी अर्धा अर्धा किलो घेतलेली आहे आणि चवीनुसार आपण मीठ घातलेलं आहे. 2 वाटी पिठासाठी 1 छोटा चमचा मीठ या पद्धतीने आपण वापरायचं आहे, म्हणजे मी 2 चमचे मीठ यामध्ये घातलेलं आहे. 1 ते 1.5 चमचा हळद आपण यामध्ये घातलेली आहे आणि 2 चमचे आपण लाल तिखट घातलेलं आहे. यामध्ये आपण 1 चमचाभर ओवा घालणार आहोत. ओवा नेहमी हातावर चोळून घालायचा आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर अजून जास्त येतो. आता इथं Methi shankarpali म्हणून मी इथं कसुरी मेथीचा वापर केलेला आहे, कारण की या जास्त टिकवायच्या आहेत, यासाठी आपण कसुरी मेथी वापरतो. बरेच लोक ओल्या मेथीची शंकरपाळ्या करतात, परंतु आपल्यालाही जास्त टिकवायचे यासाठी आपण कसुरी मेथी घातलेली आहे. इथं मी 2 चमचे कसुरी मेथी घातलेली आहे. शिवाय इथं 2 ते 3 चमचे आपण पांढरे तीळ घातलेले आहेत आणि पाव टीस्पून आपण यामध्ये हिंग घालणार आहोत. आता हे पिठामध्ये सगळे मसाले आपण मिक्स करून घेणार आहोत छान, आणि नंतर आपण यामध्ये मोहन घालणार आहोत. अगोदरच सगळे मसाले छान मिक्स करून घ्यायचे. मीठ तिखट सगळीकडे आपल्या मैद्याला लागलं पाहिजे तरच व्यवस्थित पीठ मळलं जातं. इथं मी परत डालडा गरम करून घेतलेला आहे आणि 3 टेबलस्पून आपण एवढा डालडा यामध्ये गरम केलेला मोहन घालणार आहोत. आणि सगळं मोहन आपण पिठाला छान चोळून घेणार आहोत जोपर्यंत मूठ वळत नाही तोपर्यंत. आणि थंड पाण्यामध्ये हेही पीठ छान घट्ट भिजवून घ्यायचं आहे. छान पिठाचा आपण गोळा तयार करून घेतलेला आहे. वरून तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि चांगलं पीठ मर्दून घ्यायचं आहे. आणि हे पीठ 15 ते 20 मिनिटं आपण झाकून ठेवणार आहे. सुरुवातीलाच मी काय केलं होतं, सगळे पिठं अगोदर भिजवून घेतले होते आणि नंतर आपण सगळ्या मी लाटून घेतलं होतं, परंतु इथे व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी मी वेगवेगळं सगळं तुम्हाला दाखवलेलं आहे. करायला घेताना सुरुवातीला पीठ छान मर्दून घ्यायचं आहे आणि पिठाचे असे मोठे मोठे लाटे तयार करायचे आहेत. आणि हे मी ओट्यावरतीच लाटणार आहे आणि छान पातळ असं लाटायचं आहे. हे पण जेवढं तुम्ही पातळ लाटाल तेवढ्या कुरकुरीत आणि खुसखुशीत ह्या शंकरपाळ्या होतात. अतिशय चविष्ट लागतात ह्या शंकरपाळ्या, नक्की ट्राय करून पहा. मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी किंवा evening snaks साठी म्हणून तर खूप उपयोगाचं आहे. शिवाय या गव्हाच्या पिठाचे केल्या तरी अजूनही चविष्ट लागतात. याही छान कापण्याच्या शेपमध्ये सगळ्या मी कट करून घेतलेल्या आहेत आणि आता आपण गरम तेलामध्ये या तळून घेणार आहोत. जेवढ्या पातळ लाटाल तेवढ्या कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात आणि तळायला म्हणाल तर अतिशय कमी वेळ लागतो, झटपट तळल्या जातात. एका घाण्यामध्ये सगळ्या एका वेळेला लाटलेल्या मी सगळ्या टाकून देणार आहे आणि पटकन तळून घेणार आहे. ह्या पण 20 ते 25 मिनिटांमध्ये अर्धा किलोच्या शंकरपाळ्या तयार होतात.
ही shankarpali खाल्ली की तोंडाला अतिशय छान चव येते, चविष्ट लागतात, रुचकर लागतात. नक्की ट्राय करून पहा. अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये एक घाणा लगेच तळून तयार होतो. दिवाळीलाच काय पण बाकीच्या वेळेला कधी अधेमध्ये स्नॅक्ससाठी हे shankarpali नक्की ट्राय करून पहा. अगदी सोपी आणि झटपट आहे. आपल्या तिन्ही प्रकारच्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. खाऱ्या तयार झालेत, ओव्याची shankarpali तयार झालेली आहे आणि Methi shankarpali तयार झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, या दिवाळीला किंवा कधीही अधेमध्ये स्नॅक्ससाठी अशा रेसिपी नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडल्यास नक्की subscribe करा आणि लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. दिवाळीसाठी बनवलेल्या पारंपरिक पद्धतीने सगळ्या शंकरपाळ्या आपल्या तयार आहेत. Sushma's kitchen या चॅनलवरती सगळ्या रेसिपी आम्ही अगोदरच अपलोड केलेली आहे. चकली आहे, बेसनचे लाडू आहे, सगळे दिवाळीचे पदार्थ आपण अपलोड केलेले आहेत. नक्की चॅनलवरती जाऊन पहा. खूप छान रेसिपी आहेत आणि परफेक्ट रेसिपी आहे. एकही रेसिपी तुमची चुकणार नाही. अशाच नवीन नवीन रेसिपी आणि पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की फॉलो करा आणि subscribe करा. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.